हा हा. हो बरोबर आहे, लगेच तरी पाहिजे तेव्हा तिथं.
नमस्कार, मी माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते.
हो. मग लग्न झालं का लगेच उठलं का पळायला तिथं ते माहिती ना पोरीला जबाबदारी कसं काय करायचं काय नाही करायचं.
तर बघा, आता आज सूर्य चांगला चकाकलाय, मस्त ऊन पडलंय सकाळी. आणि हा आमच्या दारात असलेला अगदी गोकर्णीचा वेल आपोआपच उगून आलेला, एकदम सुंदर फुलं येतात त्याला.
बरोबर.
खूप म्हणजे असे फुलं आले ना खूप छान वाटतं.
बरोबर आहे.
अगदीच तिथंच मी स्वयंपाकसुद्धा करते बघा, त्याच्या सावलीला खूप छान वाटतं.
हा, 2-3 महिने आपली ओळख आपल्या माणसांची ही ती.
आमची चूल पण तिथंच आहे. सध्या त्याला आता फुलं नाहीत. आमची फिशी बघा, आमची मांजर, तिचं मी नाव फिशी ठेवलेलं आहे.
नाही ना, नवीन पाहिजे.
तिला पहिली बघा अशी कणिक तिला खूप आवडते, एवढी ती आवडीने खाते.
दाजींचं काय चाललंय?
कणिक जरी मळत असले ना तिला म्हणजे असं चैन लागत नाही आणि तिला मळताना सुद्धा कणिक म्हणजे टाकावीच लागते.
कामाला काय करायचं रिकाम आपल्याला इकडं तिकडं आपलं एन्जॉय करायचं, रिटायरला झोपायचं.
आणि आता बघा, ज्यावेळेस मी इथं
पोरग कमावतंय, तू कमावतोय, मग आता सगळ्याच्या मनात काय करायचं?
स्वयंपाकाला येते त्यावेळेस ती माझ्या अगोदर इथं रोजची हजर झालेली असते.
हा.
आणि गायांच्या धारा काढताना पण तिचं अगदी तसंच असतं. एकदा का गोळीपेंड काढायला सुरुवात केली, घमेल्यांचा आवाज आला की आमची फिशी पळत सुटते.
तुझं काय चाललंय? आमचं काय रानातलं आपलं चालायचं, लागणी करणं, औषध पाणी लागणी.
आमच्या अगोदर तिथंच असते ती. दुधाच्या बादलीची पण राखण करते आणि इथं सुद्धा माझ्या कणकीची सुद्धा ते राखण करते. मी बाकी काय म्हणजे घरातून आणूस तोपर्यंत ती तोंडसुद्धा घालत नाही बघा त्याच्यात, म्हणजे एवढी ती प्रामाणिक आहे.
हो, केली ना पत्र लागणी यंदा मोठी झाली सगळी सोबत घराच्या घरी लावून
तिला सगळं कळतं बोललेलं, कारण मी आमच्या डुग्गूबरोबर, फिशीबरोबर किंवा गायां प्रत्येक म्हणजे मी मोक्या प्राण्यांबरोबर आपल्या बोलीभाषेत बोलते, त्यामुळं त्यांना सवय झालेली आहे, त्यांना पण सगळं कळतं.
दिवस येणार घरापाशी लांब आपलं
आता या फिशीला पण आमच्या सगळं माझं म्हणजे शब्द कळतात तिलासुद्धा.
नाही केली, लय पाऊस काय, लय पाऊस काळे म्हणून नाही केली, पण मग आता पाऊस नाही.
ती पण एवढी खूप हुशार झालेली, खूपच हुशार आहे ती पण. आता एवढं पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, म्हणजे आमची शेती आहे बघा, ऊस आहे.
तुमच्या तिकडं तर नाही.
आता आमच्या नानांच्या शेतात तिथं पण रोपाची ऊस लागण केलेली आहे.
हा, ते काय ते मग
आणि आता स्वयंपाक चालू आहे.
आमच्याकडे तरी काय तसं तसा भुरभुर फक्त उन्हाळी पडलाय मोठा तेवढाच.
खूप छान वाटतं भारी, कारण चुलीवचं करायला फक्त थोडासा म्हणजे हे होतं एकदा चूल पेटेपर्यंत, नाहीतर आवरतं पटपट.
भुरभुर शिवाय आता काय आहे दुसरं पाऊस. लागणे आले आता उरकून घरापाशी. नौका लावला वापसा नव्हता, ते आताशीच वापसा आल्यावर केली बघा.
आम्हाला लहानपणीची आठवण झाली, ज्यावेळेस आम्ही 7वी 8वीला होतो त्यावेळेस आमच्या तिकडं म्हणजे आमच्या वडिलांच्या तिकडे कॅनलला पोहायला जायचो.
रानालाच वापसा नव्हता तर काय करणार लावला त्याला. आपलं
त्यावेळेस कॅनलमध्ये बघा खूप सारे असे झिंगे सापडायचे.
तुमचं काय बरं आहे का तब्येत?
त्याला आता बघा कोळंबी बोलतात, त्यातलं जे आपण जे त्याला स्वच्छ करतो ते झिंगे, ते बारीक बारीक सापडायचे.
नोकरीचं काय चाललंय काय?
आणि ते कोळंबी आम्ही ज्यावेळेस बहीण भावंड आणि आमच्या शेजारचे एक दोन आम्ही असे गेलो पोहायला की ते आणायचो, म्हणजे ते नीट करायचे स्वच्छ पोरं पोरं.
घरून जात का? बरं आहे आपलं जायला नको जायला वाटतंय
आणि चूल पेटवायचो, आमचाही 2-3 वाजता कार्यक्रम सुरू व्हायचा आणि एवढे छान मस्त परतायचो तिखट फक्त आणि मीठ टाकून, खूप टेस्टी लागायचं.
हो, मग तिथं ते आजी बसलं बर.
आता पहिल्यासारखं ताजं तसं काही मिळत नाही, म्हणजे कसं आता म्हणजे बर्फातलं वगैरे असं मिळतं आपल्याला.
बाकी काय? हो, कृतिकाचं बरं लय काम चालू आहे. 11वीत आयुष्य जाती 12वी चालू झाली.
आणि आमच्या इकडं तर कोळंबी एवढे म्हणजे मला तर काय एवढी म्हणजे मिळली नाही, दिसलीच नाही.
12वी कॉमर्सला आता.
बहुतेक निरेला असणार, पण ती पण ठराविक वारी असते, त्यामुळं कधी आणली नाही.
कृतिकाला बा कॉमर्स कुठं सपोर्ट घेतला तरी चालतं, पण कुठं जायचं ही करताना बसणार.
लहानपणीच तेवढी खाल्लेली आहे. आता पोरींचं कसं आता सगळे म्हणजे कसं बाहेरही खातात कधी, त्यामुळे त्यांचं होणं म्हणजे खाणं होतं कधीतरी. आता चपाती तुपाच्या केलेल्या आहेत, कारण तूप खूप जास्त म्हणजे साठले आता, त्यामुळे तुपाच्या चपात्या केल्या.
ज्यांची त्यांची तयारी पाहिजे, कोणाला स्वयंपाक करता पाहिजे, पण ज्यांची त्यांची मनाची तयारी पाहिजे ना. आपण बळजबरी मोड बांधून काय करता तुम्ही?
आणि मस्त चपाती पण चांगली कुचलून घेतली, म्हणजे मऊ होते. आता शेतात पण जायचंय.
शेतात आले भुईमुग लावण्यासाठी.
ज्यांच्याने उतरणार ही पाहिजे, मी होणारच करणारच.
आता उशीर झाला खूप, कारण कोण बोललं की म्हणजे 3 महिन्याचं आहे का 5 महिन्याचं काही समजेना.
आपण म्हणतो करून काय करतात, घालत नाही.
कारण ऊस लागणी जर लावायचं म्हणलं तर 3 महिन्याचं लागतं, पण आम्ही पहिल्यांदाच लावतोय, त्यामुळं काय कळलं नाही, त्यामुळं कॅन्सल केलं होतं लावायचं.
बाकी काही
आणि परत एक जण म्हणलं की म्हणजे या दिवसात 3 महिन्याचंच म्हणजे बी देतात शेंगदाण्याचं, तर आता परत लावायचंय.
काय चर्चा आपली.
आणि मी ज्या काय भाज्या लावल्या त्या अगोदर बाकीच्या काय खाण्यासाठी, तर ते सुद्धा काय उगवल्यात काय नाही, आता ते पण बघूया.
बरोबर आहे, काय आपण पाहिजे.
कारण जेवढं ढग येत होतं पूर्ण असं म्हणजे हिरवळ असं झाकून राहत होतं पूर्ण, 8 दिवस झालं कसलंच ऊन नव्हतं, आज पण नाहीये. पण लागणचं म्हणजे कसं होतं, जर पाणी जर दिलं तर एक तर मातीत पुरलेलं ते बेणं असतं ऊसाचं कांडी, जर नाही जर हे झालं उगवलं तर परत डबल पाणी म्हणलं की उगवणार नाही, परत म्हणजे बेणं सांडण्याचा त्रास होईल, म्हणून मग कॅन्सल केलं. बाकीचं मी काय भाज्या लावल्या होत्या ती आणि ज्या मला वाटलं येतील त्या पण काय कुठंच उगवलेल्या दिसेनात. मेथी कुठं दिसत होती उगवलेली, पण बघू आता कसं काय होतंय ती. म्हणून आता परत लावायचं, आता पाणी उद्या द्यायचंय, सोडायचंय, त्यामुळे आता बघू म्हणलं आज भुईमुग लावून घ्यावा. आता ऊस पण चांगला, लागण पण चांगली उगवलेली आहे, म्हणजे चांगली आली उगवून, त्यामुळे आता काय टेन्शन नाही. आता पाणी दिलं तरी, आणि आता पाण्याला पण आलेले, त्यामुळं चला बघू आता कोणत्या भाज्या उगवल्यात लावलेल्या ते. इथं बघा ऊसाचे कोंब पण सगळे म्हणजे बाहेर पडलेले आहेत, चांगले चांगली उगवली ऊसाची लागण, मका पण उगवली आहे चांगली हे बघा. आणि इकडं बरेच असं मी लावलं होतं घेवडा वगैरे, दुसरं पण अशा लावल्या होत्या बऱ्याच अशा भाज्या. कुठंच काय आलेलं दिसा नाही उगवून, कारण त्याला पाणीच भेटलं नाही. मेथी पण अशी पातळ पातळच आलेली आहे बघा उगवून. आणि इकडं पण इकडं जराशी बरी आली आहे चांगली मेथी, पण ती सुद्धा म्हणजे खूप आता पाण्याला आली. आता उद्या पाणी जर भेटल्यावर मग चांगली येईल. आता बाकीच्या काय भाज्या लावून घेते आणि शेंगदाणा पण लावून घेते. अरे वा, इथं घेवडा आलेला दिसतोय. इथं बघा हा काळा घेवडा मी लावलेला होता, हा पण बघा आलाय चांगला उगून. हा का काळा घेवडा होता हा असा. घरच्या भाज्या म्हणलं ना खायला मिळतात म्हणून अशा लावायच्या, फक्त खुरपायचा त्रास होतो एवढंच. का असं उगावलेलं आहे काळा घेवडा तेवढा असा तिकडं पण पुढं दिसतोय. आणि बाकीचा श्रावणी घेवडा तो पण लावला होता, पण तो तर कुठं उगावलेलाच दिसाना. काळा घेवडा मात्र बघा चांगला उगवून आलेला आहे, म्हणजे कमी पाण्यावर असा. आणि बाकीच्या भाज्या तर काहीच आल्या नाहीत उगवून, बरेच लावलं होतं शापू, मेथी तेवढी थोडीशी दिसती आलेली, शापू पालक बऱ्याच लावल्या होत्या भाज्या, त्या काय आल्या नाहीत.
आता सुरुवात केली, जोडीला पण कोणीच नाही लावायला, कारण आमच्या इथल्या बायका सगळ्या कंपनीत जातात, त्यामुळं आता एकटीच लावून घेते.
तुम्हाला ते पोरं न्यायला लागले होते.
आता आज मला पूर्ण हे सगळं लावायचं आहे, काही झालं तरी संध्याकाळपर्यंत, कारण उद्या पाणी सोडायचं आहे. पाण्याला पण आलेलं आहे खूप ऊस, म्हणजे काय राहिलेले कोंबारे पण म्हणजे बाहेर पडतील ऊसाचे, आणि बी भरण पण लावलेलं सगळं बाहेर पडेल.
ते ऐका येणार. त्याच्यामुळे
एकतर आधी सगळं वाया गेलेलं आधीचं लावलेलं,
त्यांना सारखं सारखं आपलं घरी
आता एवढं लावायचं सगळं आणि नंतर मग हे करायचं.
बघा मंडळी, आता लावले बरंच, आता 2 ओळी अजून लावायचंय बरंच. आता तहान लागली, आता ऊन पण पडलंय. आता म्हणलं जरा पाणी पण पिऊन यावं आणि 5-10 मिनटं बसावं. तरी आता आज अख्खा हिरबळ लावायलाच जाणार. आणि आधीचं कष्ट तर माझं सगळं वायाला गेलं, कारण सगळं पाणी न मिळाल्यामुळं म्हणजे सगळं जे आधीचं बी ते सगळं कुजून गेलं. आता मला परत रिटर्न सगळ्या मला आता परत मला भाज्या लावावं लागणार, एवढंच होणार. आता थोड्या वेळ बसते आणि नंतर जाते मग लावायला. तेवढंच आपलं लावलं तर मिळतं घरच्या ऑर्गेनिक भाज्या, म्हणजे बिना औषधाच्या. आता ही भाज्या लावलं की आता खुरपावं लागणार, खुरपलं म्हणजे ऑर्गेनिक भाज्या झाल्या ना मग, त्यामुळे आता त्याच्यावर काय औषध बसणार नाही काय नाही. सगळ्या भाज्या ऑर्गेनिक खायला मिळत्याल, कमीत कमी महिनाभर तरी मिळत्याल ऑर्गेनिक भाज्या खायला. आमच्या या ऊसाची लागणीची आणि भाज्यांची सगळी राखण करणार आमचा वाघ. तुम्हाला वाघ पण दाखवते आमचा, दिसला का वाघ? मग तुम्हाला जवळ जाऊन दाखवते.
हां बघा, तो वाघ आहे आमचा, आमच्या ऊसाच्या लागणीचा ना ह्याचा हे करतो आता.
आता बघा माझं लावून होत आलेलं आहे थोडक्यात. आता एक अर्धा तासाचं काम राहिलेलं आहे, ते नंतर मी आता लावून घेणार. आता एवढं झालं की घरी जाते आणि चहा पिऊन येते. आता सकाळपासून आले त्यामुळं कंटाळा आला आहे. आणि चहा पिलं म्हणजे कसं जरा बरं वाटतं, फ्रेश वाटतं, त्यामुळं छान वाटेल म्हणून म्हणलं आता घरी जावं. आता एवढं मग सकाळपासून लावायचं म्हणलं की वाकणीचं काम आहे त्यामुळं. आणि घेतलं मी लावून, नाही काय वाटलं, कारण एकदा मनाने ठरवलं ना लावायचं की माणूस म्हणजे सगळं त्या तंद्रीत लावत जातं. आणि कारण पर्यायच नव्हता, उद्या पाणी द्यायचं होतं, त्यामुळं परत लेट झालं असतं मग लावणं. आता घरी निघाले, शेळ्यांना सुद्धा घेतलं आहे थोडंसं, कारण मी सकाळी आले होते, शेळ्यांना आत्यांनी वगैरे पोरींनी टाकलं असेल. जाता जाता म्हटलं पेरू आहे का बघावं, मग भूक पण लागलेली खूप, पण पेरू काही सापडला नाही, कच्चेच येतं पेरू. आता पिकले होते मध्यंतरी, पण आता एवढे नाहीत. आणि हा किडत नाही पेरू जास्त, त्यामुळं सापडतात चांगले पेरू. आता इथं बघा मी केळीचं एक रोप लावलेलं आहे चारीत, मस्त येईल आता, त्याला काय पाणी घालण्याची काही गरज नाही. आणि इथं एक मी नारळाचं झाड लावलेलं आहे, ते नारळ म्हणजे मी नारळ असा पुरलेला, ते त्याचंच रोप उगवून आले. 2-3 लावली ते त्यातलं एक तरी आले. आता घरी निघाले. आता आज आमच्याकडं लाईटीचा हाप सकाळी 9:30 ते 5 वाजेपर्यंत आहे. बघा अजून काय कायांचे बिझनेस चालू आहेत. आता म्हणजे 4:30 झालेले आहेत. आता काहींची म्हणजे मोटरा करणं चालू किंवा भिजावणं हे चालूच असतं, कारण आता सगळ्यांची शेतं संघच म्हणजे भिजवायला आली, कारण पाऊस संपल्यामुळे सगळीच सगळ्यांच्या कोणाच्या लागणी कोणाचं सगळी पिकं भिजवायला आली. आता आमच्या इकडं बघा, आमच्या ताईंचं पण शेत सगळं त्यांनी आता ऊसात पाणी सोडून दिलेलं आहे, त्यांचं पण म्हणजे भिजणं आता चालूच आहे. आणि आता आमचं पण उद्यापासून सुरू होईल भिजणं. आता चारीत इकडं बघा अशा मोटरा चालू असतात आणि हेच पाणी आता रुक्यात जातं. आमच्या 3 किलोमीटर पाईपलाईन केली तिकडं घरापासून. आता इकडं शेळ्या बघा माझी वाट बघत बसल्या, ती एक सुटून पण बसली आहे, तिला एवढी भूक लागलेली. आणि बघा किती म्हणजे लहान मुलासारखा हातपाय खुडतात.
आता बघा सगळं माळवं लावून आलेली आहे सगळं शेतात. आता सगळं लावलंय, शापू, गवारी, मेथी आणि घेवडा, भेंडी, आता भरपूर लावलंय. तुम्हाला मी उगवल्यावर सगळं त्याचं अपडेट देतच राहील. आता गायांचं पण सगळं केलेलं आहे सगळं पोरींनी.
आणि आता बघा आमची एक कालवड होती, पण 3 सडाची होती, त्यामुळं उधार दिली आणि उधार दिल्यामुळं तिचं काही म्हणजे अजून पैसे मिळाले नाहीत आम्हाला. आता 2 महिने होऊन गेले, आता बहुतेक बुडालेच, कारण एवढं कष्ट करून पण काहीच उपयोग नाही झाला गायांचा, कारण 3 सडे असल्यामुळं फसलं गेलं सगळं काम. त्यामुळं आता काय, आता एक छोटी कालवड ठेवलेली आहे, तुम्हाला दिसत असेल, आणि एक रेडी आहे बघा आमची कालिंदी, <laughs> तिचं मी नाव कालिंदी ठेवलेलं आहे. आता चांगली झाली आहे ती पण. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. संध्याकाळचा स्वयंपाक म्हणलं की गावाकडे लवकर लागतो, लवकर जेवायचं. झोपत नाही आम्ही लवकर, पण फक्त स्वयंपाक लवकर करावा लागतो, म्हणजे जेवायचं लवकर, तोपर्यंत जेवून जातं झोपेपर्यंत. 7-8 वाजता जेवायचं आणि 10:30-11 होत्यात झोपायला. आणि सगळ्यांना म्हणजे प्रॉब्लेम असतो बायकांना, तो म्हणजे भाजीचा. आता आमच्या नवरोबाला पण आता काय शनिवार आहे, शनिवार असतो उपवास, आता काय भाजी बनवायची आता बघू. बहुतेक आता वरण आणि माझ्या माहेरहून वानवळ आला आहे मेथीची भाजी, आता बहुतेक तीच बनवली जाणार. आणि चपाबिपात्या बनवायच्या. चला मग आता स्वयंपाकाला लागते, उशीर होईल, नाहीतर लगेच आमचे <laughs> नवरोबा बघा रागावतील, कारण पुरुषांना जास्त जडापीचे कामं असतात, त्यामुळं भूक लागते. त्यामुळं आणि सकाळी पण त्यांना खीरच करून दिली होती शाबुदाण्याची, कारण त्यांना आवडते पण, त्यामुळं आता स्वयंपाकाला लागायचे. आता बघा इथं पोरींनी ढोकळा बनवलाय. आता भूक पण लागली आता दिवस मावळ्यामुळं. आता तो अगोदर खाते, दाखव गं कृतिका. बघा चांगला स्पंजी बनवलेला आहे आणि त्यात हळद वगैरे काहीच वापरलेली नाही, छान मस्त बनवलेला आहे. आता इथं बघा चिंचेचं पाणी पण बनवलेलं आहे घरीच, सगळं ताजं ताजं आणि ओरिजिनल. मला चिंचेचं पाणी जास्त आवडतं म्हणून जास्त घेते जरा. आणि इथं बघा आता उसळ पण बनवून ठेवली पोरींनी, हरभऱ्याची आणि मेथीची भाजी. वरण कॅन्सल झालं आता त्यामुळं. आणि तुम्हाला खाऊन सांगते कसा झालाय ती. छान झालाय, मस्त झालाय, टेस्टी. घरचं काही बी करू छान लागतं, चविष्ट. आपल्याला हॉटेलपेक्षा पण फक्त घरी करण्याचा आहे ना त्रास होतो एवढंच होतं.
माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.